पुण्यातील वाकडेवाडी परिसरातील एक धक्कादायक बातमी समोर येते. शेजारी राहणाऱ्या व्यक्तींमध्ये सांडपाण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामधून एकावर प्राणघातक हल्ला सुद्धा करण्यात आलाय. पीएमसी कॉलनीतील राहणाऱ्या चौतीस वर्षीय तरुणावर शेजाऱ्यांनी लोखंडी रॉडने डोक्यात वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना घडली आहे आठ जुलै रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास वाकडेवाडीतील म्हसोबा मंदिराजवळ असणाऱ्या पीएमसी कॉलनीमध्ये. यामध्ये घडलं असं की मुकेश धोबी हे आपल्या घरातून कामासाठी बाहेर पडत असताना शंकर खांडेकर व अली इराणी यांनी त्यांच्यावर अचानकपणे हल्ला चढवला. दोघांनी मिळून लोखंडी रॉडने मुकेश यांच्या डोक्यात जबर मारहाण केली. इतकंच नव्हे तर अली इराणी याने वीट फेकून त्यांच्या डोक्यात आणि डाव्या हातावर सुद्धा मारहाण केली. यावेळी खांडेकर याची पत्नी मुस्कान खांडेकर आणि वडील भिकाजी खांडेकर यांनी मुकेशला घट्ट धरून मारहाणीत मदत केली. मुकेशची पत्नी, भाऊ आणि वहिनी जेव्हा मदतीला आले तेव्हा त्यांनाही या आरोपींनी लोखंडी रॉडने व हाताने बेदम मारहाण केली. संपूर्ण प्रकार अत्यंत संतापजनक असून आता परिसरात खळबळ उडाली आहे. मुकेश धोबी हे सध्या गंभीर जखमी अवस्थेत असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी शंकर खांडेकर, अली इराणी, भिकाजी खांडेकर आणि मुस्कान खांडेकर या चौघांविरोधात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी सिविक मिररला सबस्क्राईब करायला विसरू नका.